नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. जे शेतकरी मित्र शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, चॅनलची लिंक जास्तीत जास्त शेअर करा. हवामानातील अनिश्चितता आणि धोरणात्मक बदलामुळे महाराष्ट्रातील तसेच भारतातील कांद्याची बाजारपेठ नजीकच्या काळात अस्थिर राहण्याची अपेक्षा आहे. तथापि दोन हजार पंचवीसमध्ये सरासरीपेक्षा जास्त मान्सून पाऊन पाऊस पडण्याचा अंदाज पीक उत्पादन वाढीसाठी आणि किमती स्थिर राहण्यासाठी अपेक्षित आहे. आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील काही प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव. आपण काही कारणास्तव शेती एक जीवन या यूट्यूब चॅनलवर कांद्याचे बाजारभाव टाकण्यास विलंब झाला, त्याबद्दल क्षमस्व. नागपूर सहाशे ते सोळाशे सरासरी तेराशे पन्नास रुपये. अकोले एकशे पंचवीस ते सोळाशे एक सरासरी बाराशे एकतीस रुपये. जुन्नर ओतूर आठशे ते सतराशे पन्नास सरासरी तेराशे रुपये. कोपरगाव चारशे ते चौदाशे ऐंशी सरासरी बाराशे रुपये. पारनेर दोनशे ते अठराशे सरासरी तेराशे रुपये. भुसावळ आठशे ते बाराशे सरासरी एक हजार रुपये. वैजापूर शिऊर तीनशे ते चौदाशे सरासरी बाराशे पन्नास रुपये. परांडा पाचशे ते पंधराशे सरासरी एक हजार रुपये. रामटेक चौदाशे ते सोळाशे सरासरी पंधराशे रुपये. असे होते महाराष्ट्रातील या प्रमुख शहरातील प्रति क्विंटलमधील कांदा बाजारभाव.